त्या राजाने तो मासा स्वयंपाकघरात दिला. त्याच्या स्वयंपाकघरात मायादेवी नावाची एक दासी होती. हा शंबरासूर एकदा शिकार करायला गेला, त्याने एक सुंदर तरुण स्त्री पाहिली. ऐका, लक्ष देऊन ऐका, भागवत कशासाठी ऐकायचं? तरुण स्त्री सुंदर, त्याने दुरून पाहिले, ती घाबरली. तिला वाटलं हा दैत्य, मी एकटी, माझं तारुण्य, माझं सौंदर्य. तो जवळ आला, विचारलं कोण आहेस? ती म्हणले महाराज मी या जगात एकटी, माझे मायबाप नाही, भाऊ नाही, कोणी नाही, मी एकटी आहे. तो म्हणला तू एवढी घाबरती का? म्हणले मी एकटी अबला आहे, सुंदर आहे, तरुण आहे. तो म्हणला काळजी करू नको, मी तुला माझी पाठची बहीण मानतो, माझ्या घरी चाल, एकटी जंगलात राहू नको. लक्ष देऊन ऐका, एक दैत्य, एक राक्षस त्या अबला स्त्रीला म्हणतोय तू एकटी नाही, मी तुझा पाठचा भाऊ आहे, माझ्या घरी चल, काहीच करू नको, फक्त माझं जेवण बनवायचं. म्हणजे पूर्वी राक्षस सुद्धा परत स्त्रीला माय म्हणत होते. गेल्या 20-25 वर्षात आम्ही असा माणूस उभा केला. 20 वर्षा अगोदर जर एकटी माता माऊली शेतात गेली, तिने जर दूर दोन माणसं पाहिले तर तिला भीती वाटत नव्हती, तिला आधार वाटायचा, मी एकटी नाहीये, दोन माणसं जंगलात आहे. 20-25 वर्ष अगोदर जर एकटी स्त्री शेतात गेली, तिला जर दोन माणसं दिसले तर ती म्हणायची मी एकटी नाहीये, मला घाबरण्याचं काम नाही, दोन माणसं जंगलात आहे. आणि आज जर एकटी स्त्री जंगलात गेली, तिला जर दूर दोन माणसं दिसले तर तिला भीती वाटते. हा माणूस उभा केला आम्ही 20 वर्षात. देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
ओ देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
चांद न बदला, सूरज न बदला, ना बदला आसमान, कितना बदल
गया इंसान, कितना बदल गया इंसान. सूरज न बदले, चांद न बदले, ना बदले आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
आया समय बड़ा बेढंगा, आज आदमी बना लफंगा, कहीं पे झगड़ा कहीं पे दंगा, नाच रहा नर हो कर नंगा, छल और कपट के हाथों अपना बेच रहा ईमान, कितना बदल गया इंसान,
कितना बदल गया इंसान, बदल गया इंसान.
कितना किती बदललो आपण. पूर्वी लोक मांडी घालून जेवायला बसायचे, आता उभ्यानच खातात लोक. आणि लोक त्यांना म्हणतात हे सुधरेले, हे सुधरेले. आयुर्वेदानुसार मांडी घालून जमिनीवरती बसून जेवण करणंच योग्य आहे. उभ्यानं राहून पाणी पिलं की गुडघे लवकर जातात. माझा मित्र मला एकदा एका हॉटेलमध्ये रिसेप्शनला घेऊन गेला होता. त्याला म्हटलं अरे मला नेऊ नको, तिथे सगळे स्टँडर्ड लोक. तो म्हटले चला महाराज, सगळी VIP सोय होते. ते जो तोच आपापल्या हातानं ताट घ्यायचा आणि ज्याला जे आवडलं ते मजबूत जमा करायचं आणि घ्यायचं. मी आपलं जे जे आवडणार होतं ते भरपूर जमा करून घेतलं. एका कोपऱ्यात खाली मांडी घालून बसलो. अख्खे लोक माझ्याकडे पाहायचे, त्यांना असं वाटायचं का याची जात वेगळी आहे. माझा मित्र आला, म्हणे काय महाराज तुम्ही काय चव घातली म्हणे. का काय केलं, असं काय बसले म्हणे. म्हणून आज जेवायला असंच बसतं आमच्याकडे. हे बघा म्हणे लोक किती सुधारलेले, हे सुधरेले, <laughs> मी बरा आहे बिघडेल. <laughs> बदललो आम्ही, खूप बदललो. आमच्या आजोबा पंजोबा सोन्याच्या ताटात जेवायचे. सोन्याचं गेलं चांदीचं आलं, चांदीचं गेलं कशाचं आलं, कशाचं गेलं पितळाचं आलं, पितळाचं गेलं ॲल्युमिनियमचं आलं, ॲल्युमिनियमचं गेलं स्टीलचं आलं, आता स्टीलचं बी गेलं. आता लोक कागदावर जेवतात, कागदावर. आमच्या आजोबा पंजोबा जिथे सोन्याच्या ताटात जेवायचे, आम्ही कागदावर. ही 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 क्रांती आपली. सुधारणा पाहिजे हो, पण असल्या नको. शंभरासूर त्याने त्या बाईला माय बहीण मानले. तिच्याकडे काम फक्त स्वयंपाक करायचं. आज तिच्याकडे मासा दिला, याला बनव. तिने त्या माशाचं पोट चिरलं, त्याच्यात बाळ जिवंत होतं. मग तुम्ही म्हणा का महाराज काय सांगताय, 21st सेंचुरीमध्ये कम्प्युटर युगामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने एवढी प्रगती केली, तुम्ही सांगतात की माशाच्या पोटात पोरगं जिवंत निघालं. कसं शक्य आहे? आहे शक्य. माडीन नावाचं गाव जेव्हा डोंगराखाली दबलं, 72 तासानंतर मातीच्या ढिगाऱ्यामध्ये 6 महिन्याचं लेकरू जिवंत निघलं होतं. मग आता 2018 पर्यंत जर समजा मातीच्या ढिगाऱ्यात 72 तासानंतर लेकरू मातीच्या ढिगाऱ्यात जिवंत निघू शकतं, तर देवाचं लेकरू माशाच्या पोटात जिवंत निघलं, काही नवल नाही ना. ज्ञानोबारायांची भाषा सांगू, आवडे ते करशी देवा, कोण करी तुझा हेवा रे, कोण करी तुझा हेवा.
तुम्ही ज्याला पाप म्हणता देव त्याला पुण्य म्हणतो, तुम्ही ज्याला पुण्य म्हणता देव त्याला पाप म्हणतो. एक माणूस तुमच्याकडे आला, रडायला लागला, 2 दिवस झाले हो पोटात अन्नाचं कण नाही, लेकरं उपवासी आहेत, लेकरं भाकरीसाठी रडतायत, द्यावं काहीतरी. तुम्हाला दया आली आणि तुम्ही त्याला 50 रुपये दिले, पाप झालं का पुण्य? बोला पटकन, पाप झालं की पुण्य? पुण्य. पण तो माणूस त्या 50ची दारू प्याला, हा, ते तुमच्या खात्यावर जमा झालं.